नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. CDCC bank म्हणजेच चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा पूर्ण होऊन पाहू शकता मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. शिपाई त्याचबरोबर लेखनिक लिपिक या पदासाठी सुद्धा जी यादी आहे जारी करण्यात आली आहे आणि जे उमेदवार पात्र ठरले आहेत त्यांच्या यादीनुसार त्यांचं प्रवेशपत्र जे आहे अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून त्यांचं जे प्रवेशपत्र आहे मुलाखतीसाठीचं डाउनलोड करू शकतात. पाहू शकता या पद्धतीने जी अधिकृत जी लिंक आहे यानुसार तुमचं जे प्रवेशपत्र आहे यामध्ये पेमेंट आहे, व्ह्यू ॲप्लिकेशन, ॲडमिट कार्ड आहे, आन्सर की, त्याच्यानंतर इथे पाहू शकता इंटरव्ह्यू डेट, कुठे आहे इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यूची तारीख आहे, इंटरव्ह्यूचं टायमिंग, रिपोर्टिंग टाईम या संदर्भातली जी माहिती आहे इंटरव्ह्यू ॲडमिट कार्ड देण्यात आलेलं आहे. या पद्धतीने डाउनलोड केलं जाऊ शकतं. आता महत्त्वाचं म्हणजे की जी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची लिपिक त्याचबरोबर शिपाई पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये मुलाखतीसाठी कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत, इंटरव्ह्यूमध्ये जे उमेदवारांना प्रश्न येत आहेत ते कशा पद्धतीने येत आहेत. पाहू शकता जी यादी आहे यादीनुसार उमेदवार जे मुलाखतीसाठी पात्र ठरले आहेत यादीनुसार काय प्रश्न उमेदवारांना विचारले जात आहेत. तर पाहू शकता या अगोदर झालेली जी मुलाखत आहे या मुलाखतीमध्ये पाहू शकता काय काय विचारण्यात आलेलं. सिंपल पद्धतीने पहिल्यांदा उमेदवाराला पूर्ण नाव विचारण्यात आलं होतं, तुमचा जो राहण्याचा ठिकाण आहे, कुठून आलात याबद्दलची माहिती, याचबरोबर पाहू शकता वेगळ्या पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा केलं जात आहे. महत्त्वाचं डॉक्युमेंट तुमच्याबरोबर असेल तर त्यामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. यानंतर पाहू शकता बँकेशी संलग्नित काही व्याख्या असतात, म्हणजे यामध्ये पाहू शकता धनादेश म्हणजे काय, चेक म्हणजे काय असतं विचारण्यात आलेलं आहे. या पद्धतीनेच प्रश्न येऊ शकतो, म्हणजे विचारू शकतात की याच्यामध्ये ATM बद्दलचं विचारू शकतात किंवा बँकिंग क्षेत्र संदर्भातलं डिपॉझिट स्लिप आहे किंवा भरणा स्लिप आहे, त्याचबरोबर विड्रॉल स्लिप आहे, याबद्दलचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. यानंतर पाहू शकता असा प्रश्न विचारण्यात आला होता की ढोबळ नफा व शुद्ध नफा म्हणजे काय असते, नेट प्रॉफिट आणि ग्रॉस प्रॉफिट यावरचा प्रश्न सुद्धा आला होता. या पद्धतीने बँकेशी संलग्नित जे आहे बँकेच्या व्यवहाराशी संदर्भातले प्रश्न विचारले जातात, 2 ते 3 प्रश्न. तुमचं नाव, कुठून आलात याबद्दलची माहिती. यानंतर पाहू शकता काही क्रॉस प्रश्न यामध्ये विचारले जात आहेत. जर तुम्ही क्लर्कची नोकरी लागली तर शिपाईची नोकरी सोडू शकता का, अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा क्रॉस प्रश्न विचारला जात आहे. किंवा इतर ठिकाणी तुम्हाला जर जॉब मिळाला तर हा जो जॉब आहे बँकेचा तो तुम्ही सोडू शकता का, सोडणार काय, याबद्दलचं सुद्धा देण्यात आलं आहे. कारण 1 वर्षाचा प्रोबेशन पिरियडचा कालावधी आहे, यामध्ये तुमचं ॲग्रीमेंट जे आहे ते करून घेतलं जातं, तर यामुळे अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा विचारला जातो.
त्याचबरोबर लेखनिक किंवा शिपाई पदासाठी तुम्ही अर्ज केलेला आहात तर तुमचं ज्या पदासाठी तुम्ही मुलाखत देत आहात यामध्ये पाहू शकता शिपाई किंवा नोकरी लेखनिक ही नोकरीमध्ये काम काय आहे, तुमचं काम काय करावं लागतं, कामकाज काय आहे, त्याचबरोबर काय कामे करावे लागतात याची जाणीव, याची माहिती तुम्हाला आहे का, तर या संदर्भातले प्रश्न विचारले जात आहेत. यामध्ये पाहू शकता या मुलाखतीसाठी 5 गुण आहेत आणि कागदपत्र पडताळणीसाठी 5 गुण आहेत. तर यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला द्यायचे आहेत. 5 गुण यामध्ये दिले जाऊ शकतात ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्नांची उत्तरं देताय. तर अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे, CDCC bank भरती प्रक्रिया, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती प्रक्रिया, जी मुलाखत प्रक्रिया सध्या सुरू आहे, उमेदवार त्यांचं प्रवेशपत्र, हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. आणि अशा पद्धतीचे प्रश्न जे आहे सिंपल बँकेशी संलग्नित व्याख्या, त्याचबरोबर क्रॉस प्रश्न विचारले जात आहेत. अशा पद्धतीने मुलाखतीसाठी तयारी केली जाऊ शकते 5 गुणांसाठीची. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.